तर रेबीज व्हायरसबद्दल मी पहिले सांगतो. रेबीज व्हायरस हा आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टीम आणि ब्रेनवर इम्पॅक्ट करतो. जेव्हा एखादा कुत्रा किंवा एखादा माकड किंवा कोल्हा वगैरे चावला किंवा त्याचं नख पण सुद्धा लागलं तर तो आपल्या नर्वस सिस्टीम मार्फत तो ब्रेनमध्ये जातो आणि ब्रेनमध्ये गेल्यानंतर तो कमीत कमी आपल्याला काही दिवसाच्या आत ते जास्तीत जास्त काही महिन्यापर्यंत त्याचं ते सिमटम्स किंवा त्याचे जे इफेक्ट आहे ते जाणवतात. एखाद्या वेळेस काय होतं की आपल्याला नख लागतं किंवा कुत्रा चावतो, आपण सहज त्याला निग्लेक्ट करतो की अरे नाही, थोडा चावला, काही रक्त नाही, जास्त डीप वूंड नाही आहे, तर आपण धुवून बिवून घेतो आणि कोणाला सांगत नाही. पण हा व्हायरस आपल्या इम्युनिटी कमजोर होण्याची वाट बघतो. जेव्हा इम्युनिटी कमजोर झाली तेव्हा तो सिमटम्स दाखवतो आणि एकदा सिमटम्स आले त्या पेशंटला तर त्याच्यातून रिकव्हरी करणं खूप अवघड जातं. तर याच्यावर उपाय म्हणून आता गव्हर्नमेंटनं वॅक्सिन वगैरे केलेलं आहे. तर आपण काळजी कशी घेणार ते महत्त्वाचं आहे. तर आपल्याला समजा कुत्रा किंवा माकड चावल्यानंतर आपण 15 मिनटं नळाखाली किंवा तोटीखाली आपण हात ठेवायचा आहे, तो साबणानं धुवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या नजदीक जवळच्या ग्रामीण रुग्णालय किंवा PHC मध्ये जाऊन रेबीज वॅक्सिन घ्यायचं आहे. रेबीज वॅक्सिन घेतल्यानंतर हा पूर्ण क्युरेबल डिसीज आहे. म्हणजे गव्हर्नमेंटनं याच्या आधी पण खूप सारे डिसीज रेबीजमुळं डेथ होत होत्या, त्याची काळजी म्हणून गव्हर्नमेंटनं रेबीज वॅक्सिन ही फ्री केलेली आहे. आता एखाद्या कुत्रा चावला तर तुम्ही नेहमी काळजी घ्यायची की 15 मिनटं आपण साबणानं हात धुवायचे, तो जखम धुवायची, त्याच्यानंतर PHCला जायचं आहे. तिथे ते डॉक्टर तुमची कॅटेगरीनुसार कोणतं वूंड किती प्रमाणात जखमी आहे त्यानुसार ते इंजेक्शन देणार. 14-15 इंजेक्शन घ्यायची गरज नाही आहे. छोटी वूंड असेल तर तुम्हाला 3 इंजेक्शनमध्ये बरं होणार, मोठी वूंड असेल तर 5-6 इंजेक्शन लागतील. पण हा क्युरेबल आहे, याला घाबरायची गरज नाही. पण जर का तुम्ही ते सिमटम चोरून ठेवले, आई वडील शिव्या देतील किंवा कोणी बोलल त्या भीतीने तुम्ही नख लागलं किंवा चावलं आणि ते लपून ठेवलं तर याचा दुष्परिणाम तुमचा त्याच्यात जीवाला धोका जाऊ शकतो आणि मोठा त्रास होऊ शकतो. त्याची काळजी घ्या आणि सरांना मी खूप धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.